महाराज की जय. बाळू मामाचा सांग बोले.
पुढे वशिष्ठ ते किरा दृष्टी दावनी चरणे घातले मिठे जगद्वार सौचरणा पुष्टे सदागे दृष्टी मी एक.
हा, ताबडतोब या ठिकाणी अंगुष्ठ धरलेला आहे. धरल्याबरोबर दर्शन घेतलेलं आहे. दर्शन घेतल्याबरोबर या ठिकाणी असणारा या ठिकाणी राजा दशरथ बोलू लागलेला आहे. खरोखर या सृष्टीमध्ये असणारा मी कसा आहे? भाग्यवान आहे. कशामुळं भाग्यवान आहे? तुमच्यामुळं भाग्यवान आहे. भाग्यवान कशामुळे होतं? चांगल्यामुळेच होतं. गुरु आहे, गुरुचं असणारं ज्ञान आहे, पण त्या गुरुचं ज्ञान किती सांगितलं तरी पण ऐकायला पाहिजे का नको? ऐकायला पाहिजे. ऐकलं तर फायदा आहे ना, नाही ऐकलं तर काय? मग गुरु केला, गुरु सांगतोय सांगतोय. आता एकूण गुरु सांगतात, गुरु केला बाबा मी, त्या गुरुने सांगतो का दारू प्या म्हणून? नाही सांगत. पण या ठिकाणी असणार म्हणतो काय होते एक वेळेस केलं तर असं या ठिकाणी. पण गुरु तर ऐकतच नाही, मान ठेवीतच नाहीत ना. चला हा.
वशिष्ठ चरणा झाले प्राप्त आधी माझे कुळ पुनिते आधी माझे पितर तप्त वंश सनात आधी माझा.
हा, ताबडतोब या ठिकाणी बोलू लागले की आणि पुढे असणारे गुरुचं वर्णन करू लागलेले आहेत. तुमच्यामुळे असणारे या ठिकाणी असणार माझा असणारे या ठिकाणी कुळ या ठिकाणी पुणेच झालेलं आहे. तुमच्यामुळे या ठिकाणी असणारी कीर्ती वाढू लागलेली आहे. तुमच्यामुळे असणारे या ठिकाणी आपणार असणारे सनात आहात आम्ही. अशा अनेक प्रकारचे या ठिकाणी स्तवन त्या ठिकाणी गुणवर्णन गुरुचं या ठिकाणी असणारे करू लागलेले आहेत. हा?
वशिष्ठ भेटला भेटा वशिष्ठ भेटला ते इष्ट वरिष्ठ भेटला बागे वरिष्ठ वशिष्ठ श्रेष्ठ निजदासे.
हा, खरोखर बाबा या ठिकाणी असणार ज्या वेळेस चांगले गुरु भेटावा किंवा ज्ञानी भेटावा, आणि गुरु हे असणारे तपस्वी असतात, ज्ञानी असतात, आणि ज्ञानी असून त्यांच्याकडे असणारं कोणतंच काही नसते. मग त्या ठिकाणी म्हणून भेटलात तुम्ही, म्हणून या ठिकाणी आमचं असणार हे सगळं असणारं कुळ पुनीत आहे. आमचे पूर्वज हे सुद्धा असणारे उद्धरून जातात गुरुमुळं, आणि असणारा जगामध्ये कीर्ती हे होते. अशा अनेक या ठिकाणी गुरुच्या संगतीमध्ये या ठिकाणी नाथबाबांनी वर्णन केलंय. मी काय वर्णन करू शकत नाही, मला तेवढ्या पात्रता नाही. उभं एक या ठिकाणी सांगितलेले काम सेवके करावे अशा प्रकारचं या ठिकाणी काम आहे बरं का. जास्त काय नाही, पण आमचा व्यवहार बघितला तर.